काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
Rahuri तालुक्यातील निंभेरे गावात काशी विश्वेश्वर, साईबाबा आणि बागेश्वर बालाजी म्हणजेच बजरंगबली या देवतांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा वीस एप्रिलला भक्तिमय वातावरणात पार पडला. या सांगता कार्यक्रमासाठी आमदार शिवाजीराव कर्डिले, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, शिवशाहीर विजय तनपुरे, सभापती विश्वास आबा कोहकडे, राहुल शेठ गवारे, निर्मलाताई, सुनील शेठ ओस्तवाल, आयोजक डॉक्टर अशोक मुरलीधर साबळे, मार्गदर्शक हरिभक्तपरायण सुनील महाराज सोनवणे, मनोहर महाराज सिनारे, आकाश महाराज हार्दे, राजेंद्र साबळे यांसह साबळे परिवार, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर निंभेरे, तुळापूर, कारेगाव, शिरूर येथील भाविकही मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी दाखल झाले होते. अठरा ते वीस एप्रिल कालावधीत हा धार्मिक सोहळा पार पडलाय. या धार्मिक कार्याचा ध्वजारोहण सोहळा गुरुवारी सतरा एप्रिलला सकाळी दहा वाजता आचार्य संदीपजी महाराज यांच्या शुभहस्ते पार पडला. या धार्मिक काळात रोज सकाळी सायंकाळी होम हवन, त्याचबरोबर दुपारी भजन सेवा, तर शुक्रवारी अठरा एप्रिलला हरिभक्तपरायण एकनाथ महाराज सांगोलाकर आणि शनिवारी एकोणावीस एप्रिलला हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज गुरव यांच्या हरिकीर्तनाचं आयोजन केलं गेलं. रोज सायंकाळी कीर्तनानंतर महाप्रसाद देखील आयोजित केला होता. रविवारी वीस एप्रिलला सकाळी आठ वाजता निंभेरे गावातून कलशाची भव्य मिरवणूक काढली गेली. तर असंख्य महिलांनी डोक्यावर कलश ठेवून मिरवणुकीत सहभाग घेतला. वारकरी संस्थेतील मुलांनी एक सुरात टाळ वाजवत भजन करत मिरवणुकीचं लक्ष वेधलं. तरुणांनी डीजेच्या तालावर भक्तिगीतांवर नृत्यही केलं. वारकरी संस्थेतील मुलांनी भजनाच्या तालावर पावली नृत्य केलं. महिलांनीही फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. गावकऱ्यांनी रस्त्यावरती सडा रांगोळी काढून या मिरवणुकीचं स्वागत केलं. तर मिरवणुकीनंतर दहा वाजता हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांचं काल्याचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. त्यांनी दहीहंडी फोडत कार्यक्रमाची सांगता केली.
ज्ञानोबारायांनी माणसं जोडली. पंढरपुरामध्ये सर्वात मोठं काम माऊलींनी काय केलं तर संत नामदेव महाराज, संत गोरोबा काका, संत सावता महाराज, संत सेना महाराज, संत नरहरी महाराज, संत चोखा मेळा, मिळविली मांदी वैष्णवांची. एकच आहे ईश्वर. तुकोबाराय म्हणतात आपुला तो एक देव करून घ्या. श्रद्धा सबुरीचा. बाबा हो, जीवनामध्ये काही चांगलंही घडायचं असेल पण सबुरी ठेवा, एका दिवसात घडत नाही.
काही वाईट दिवस तुमच्या जीवनात आले असतील, सबुरी ठेवा, तेही जातील. चांगल्या दिवसाची अपेक्षा असेल तेही येतील, सबुरी ठेवा आणि श्रद्धा ठेवा ती आईवडिलावर, ग्रंथावर, संतावर, ऋषीमुनींच्या तत्वज्ञानावर, जीवनाच्या नीतिमूल्यांवर श्रद्धा असू द्या. पाप केल्यानंच मोठं होता येतं असा कधी मनात विचार येऊ देऊ नका. पुण्य मार्गानंही मोठं होता येतं, ही श्रद्धा ठेवा, हा विश्वास ठेवा. साहेब आणि त्यांचा सगळा परिवार, या परिवाराला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे. अत्यंत सुंदर अशा स्वरूपाचं मंदिर, अत्यंत भव्य दिव्य अशा भगवंताच्या सर्व मूर्ती आणि आजचा कार्यक्रम सुद्धा तितकाच व्यापक, सुंदर, भव्य त्यांनी आयोजित केला. या रानावनामध्ये इथे जणू काही पंढरी आळंदी त्यांनी उभी केली, इतकं सुंदर वातावरण आज या निमित्तानं त्यांनी उभं केलंय. म्हणून एकदा टाळ्या वाजवून साबळे कुटुंबियांचं, डॉक्टरांचं मी अभिनंदन करतो. आपणही करूया. या निमित्तानं आलेले सगळे मान्यवर, पोलीस निरीक्षक, आमचे परमस्नेही आदरणीय ठिंगे साहेब आणि सर्व पदाधिकारी मंडळी, या निमित्तानं या भागातील प्रमुख मंडळी, माझ्या समोर बसलेली पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व आदरणीय प्रमुख मान्यवर आणि सर्व साधू संत, सर्वांना धन्यवाद. विशेष करून ज्यांच्या शुभ हस्ते मूर्ती स्थापना झाली ते माझे गुरुतुल्य आणि आमच्या सद्गुरू गंगागिरीजी महाराज वारकरी परंपरेतील एक ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक श्री हरिभक्ती परायण पंढरीनाथजी महाराज तांदळे, जे डॉक्टरांचे मामा आहेत आणि फार मोठं कार्य संप्रदायामध्ये बाबांचं आहे. बालब्रह्मचारी माधवबाबा लांडेवाडीकरांचे परमशिष्य आणि मोठी सेवा त्यांची बाबांनी केली आणि तोच विचार आपले साहेब आपण हे फार मोठं काम केलं. भगवान परमात्म्याचे आशीर्वाद सदोदित आपल्या पाठीशी राहावे.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्यंत प्रतिभासंपन्नता प्राप्त केली, परंतु त्यातून मिळालेली जी मिळकत आहे ती धर्म कार्याकरता, देव कार्याकरता त्याचं समर्पण व्हावं हा उदात्त हेतू हृदयामध्ये, हा भाव हृदयामध्ये ठेवून त्यांनी या ठिकाणी पवित्र अशा या मंदिराची निर्मिती केली. आणि आज त्यांनी केलेला संकल्प तीन वर्षापूर्वीचा तो आज खरा सत्यात उतरतोय. ही खरं तर फार आनंदाची गोष्ट आहे. आणि असा पुण्यात्मा, असा हा पवित्र महात्मा म्हणतो मी, कारण ही सगळी आयडिया सगळ्यांना सुचत नाही. माणसं आपल्या धनाच्या बळावरती आठ दहा पिढ्याचा विचार करतात, परंतु समाजाकरता हे महालय, हे देवालय उभं करावं ही जिज्ञासा, ही भूमिका आमच्या डॉक्टर साहेबांची आहे.
मोक्षप्राप्तीचे साधनं सांगितलेले आहेत. तर निश्चितच त्यांचं स्वतःचं वैद्यकीय क्षेत्रातलं जीवन जगता जगता समाजासाठी, गावासाठी, परिसरासाठी काहीतरी भव्य दिव्य करण्याचा जो त्यांनी मानस बाळगलेला होता आणि तो निश्चितच पूर्णत्वास आलेला आहे. त्यामुळे मी त्यांना, सर्व गावकऱ्यांना, ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना ही जी काही मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे त्याच्या शुभेच्छा देतो आणि त्या भगवान काशी विश्वेश्वराचे सर्वांना आशीर्वाद राहो.
आज तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि तो कार्यक्रम घडवण्यासाठी आमचे सहकारी मित्र डॉक्टर अशोक मुरलीधर साबळे यांनी प्रथम हा श्रम घेतले. त्यांच्यातून हा तीन दिवसांचा कार्यक्रम आणि तो आज संपन्न झाला. एकच सांगू शकतो की मला डॉक्टर आमच्याकडं तीस पस्तीस वर्षापूर्वी माझ्या आमच्या कारेगावमध्ये आले आणि आमच्या कारेगावमध्ये पहिले डॉक्टर ज्यांनी आमच्या गावात फुकट सेवा म्हणजे गोरगरीब असेल किंवा कुणी असेल, कारेगावमध्ये आता पंचवीस तीन डॉक्टर झाले, पण कारेगावचे पहिले डॉक्टर आमचे असतील अशोक साबळे असतील. आणि त्यांचं एवढं मोठं कार्य त्यांच्या तात्यांना मनातून जे काय मिळालं ते सर्व महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक चांगल्या सेवेला म्हणजे चांगल्या ठिकाणी मार्गस्थ लावलं. डॉक्टरांचं भगवान म्हणजे कारेश्वर आमच्याकडे मंदिर आहे, डॉक्टर योगामध्ये राहिला होते. कारेश्वराची बी डॉक्टरांच्या पहिल्यापासून कृपा होती आणि अशीच कृपा आता आपण तेच काशी विश्वेश्वर नावाने असेल, बालाजी असेल, बाबा साईबाबा असतील, या सर्वांच्या कृपेने डॉक्टरांनी एक छान मोठा कार्यक्रम केला. असाच कार्यक्रम डॉक्टरांनी आपल्या पंचक्रोशीत आमच्याकडे बी कार्यक्रम, डॉक्टर घरचा कार्यक्रम जर आमच्या तालुक्यात कारेगाव, रांजणगाव, बाबूसर असेल, कुठेही कार्यक्रम असेल, आमचे डॉक्टर असे सर्व शंभर टक्के हजर कार्यक्रम उपस्थित दाखवला. अशीच आमची आज सर्व कारेगाव, रांजणगाव, बाबूसरमध्ये सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. तर आमच्या सर्वांच्या वतीनं मी माझा कोकडे परिवार असेल, कारेगावचे सरपंच विशालताई गवारे असतील, बाबूसरचे सरपंच आमचे फंड असतील, रांजणगावचे सर्व मंडळी या कार्यक्रम उपस्थित राहिला. डॉक्टरांच्या पुढील आयुष्यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर अशोक साबळे यांनी तीनही देवांची प्राणप्रतिष्ठा केली शास्त्रशुद्ध पद्धतीनं. त्याच्यामध्ये भगवान महादेव, बजरंगबली आणि शिर्डीचे साईबाबा. आणि इतक्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी मला जवळजवळ तीन वेळेस फोन केले, चार वेळेस मेसेज केले आणि म्हणून मला उद्धव महाराजांचं कीर्तन ऐकायला मिळालं. खूप वर्षानंतर मी त्यांना ऐकलं. आता बरीच वर्ष झाली त्यांचा एक गॅप पडला आहे. पूर्वी यायचे ते घरी, आता परत यावं कधीतरी. <laughs> परंतु बरं वाटलं. ठेंगे साहेबांचे दोन शब्द संस्कृतचे ऐकायला मिळाले आणि आपण सर्वजण या. डॉक्टर साहेब, तुम्ही जी टीम बनवली ना ती एकदम मस्त, की जिथले तिथं का कुठलीही पूर्वसूचना न देता जे तुमच्या मीटिंगमध्ये ठरलं असेल ती कृती ते करताना दिसतात. कारण क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे. या कार्याला मला बोलवलं, इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
श्री महादेव काशी विश्वेश्वर श्री साईबाबा श्री बागेश्वर बालाजी बजरंगबली.
यांच्या या पावन नगरीमध्ये मी आपणा सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. निंभेरे आणि तुळापूर या जनतेचं सर्वप्रथम मी स्वागत करतो, कारण डॉक्टर साबळे सर हे कारेगाव या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, परंतु अनेक वर्षापासूनची त्यांची इच्छा होती की मला माझ्या गावामध्ये महादेवाचं मंदिर उभारायचं. मला असं वाटतंय की गेले दहा वर्षापूर्वी त्यांनी मला ही इच्छा बोलून दाखवली होती आणि खरोखरच डॉक्टर साहेबांचं स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण होतं. डॉक्टर साहेब, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी. मी माझ्या National Integrated Medical Association Bharat आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं डॉक्टर साहेबांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो. डॉक्टर साहेब, असंच आपल्याकडून समाजकार्य आणि सत्कार्य घडत राहो.
साबळे सरांची माझी जर परिचय ओळख सांगायचं जर म्हणलं तर मी काही तांत्रिक अडचणीमुळं मी आता जिल्ह्याच्या बाहेर बऱ्याच दिवस होतो आणि जिल्ह्याच्या बाहेर होत असताना आमचं रांजणगावला तिथं आमच्या पाहुण्याचं हॉटेल होतं आणि मग हॉटेलमध्ये मी राहत होतो आणि कदाचित एखाद्या किरकोळ प्रकारचे आजार जर झाला तर तिथं काही कुठल्या प्रकारच्या डॉक्टरची काही मला सोय नव्हती. परंतु आता मतदारसंघाचाच लोकप्रतिनिधी असल्यामुळं साबळे डॉक्टर साहेब मला नेहमी सकाळ संध्याकाळ यायचे. कर्डिले साहेब, काही कुठल्या प्रकारची तुम्ही काळजी करू नका, काही छोटा मोठा जर काही त्रास झाला, काही आजार झाला तर माझ्याशी संपर्क करा. आणि त्यांनी जवळजवळ वर्षभर मला चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं काम डॉक्टरच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होण्याचं काम झालं. आणि डॉक्टरनी सांगितलं की आता एक आम्ही एवढं भव्य दिव्य मंदिरं बांधलेत आणि काही करून कर्डिले साहेब आपण तिथं हजेरी लावली पाहिजे आणि हजर राहिले पाहिजे, म्हणून मला इथे येण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देण्याचं काम निश्चितपणे करतोय. आणि आज आपण पाहिलं महाराष्ट्रभर देशभर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण पाहतो हिंदूच्या भव्य दिव्य मंदिरं उभा राहण्याचं काम होण्याचं काम होतंय. त्याचं एकच कारण आहे, आता आपल्याला उद्याचा राज्याची सत्ता आहे, देशाची सत्ता आहे, परंतु राज्यभर आणि देशभर महाराज सगळं हिंदुमय करायचं धोरण निश्चितपणे देशाच्या पंतप्रधानाच्या माध्यमातून घेण्याचं काम केलं. आणि आपण आता राजकारणातला कुणी काही करा, परंतु प्रत्येक जण एक हिंदूचा स्वाभिमान म्हणून सगळ्यांनी हिंदू म्हणून आपण एकमुखी आपण एकमेकाच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याचं काम केलं पाहिजे.
आता बऱ्याचदा लोकांनी मला सांगितलं, डॉक्टर तुम्ही एखादं हॉस्पिटल का नाही काढलं? आम्हाला लोणी सारखं हॉस्पिटल भलं मोठं आहे, परंतु मंदिराचा अर्थ परवा महाराजांनी सांगितलं बोलता, मन धीर, मन आणि धीर, मनाला धीर देणार. तुमचं माइंड जर परफेक्ट असेल तर तुम्हाला आजाराचं नव्वद टक्के काही कारण नाही.
आणि आज मी ओळखलंय की आमच्या गावाला आणि समाजाला खरंच मंदिरांची गरज आहे. आणि ती कल्पना, और डॉक्टर आज हॉस्पिटल बांधतील पण नंतर प्रोफेशनल होतात, बऱ्याचदा हॉस्पिटलमधून वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात आणि तेच हॉस्पिटल आमच्याकडे लोणीला आहे, प्रवरेला आहे, मोठं हॉस्पिटल आहे आणि त्यांचाही लाभ आम्हाला होतो. तर मला आज या आपल्या गावासाठी आपल्याला हे मंदिर फार महत्वाचं असं वाटलं म्हणून मी हे काम सुरू केलं. उद्या जाताना आमचं मनशांती केंद्र, आध्यात्मिक केंद्र याचं देखील आम्ही करणार आहोत आणि ती ते देखील प्रयोजन आमच्या जवळ आहे. आज या कार्यक्रमासाठी आमच्या निंभेरे गावचे कमीत कमी अडीचशे मुलं अहोरात्र प्रयत्न करत होते. मला असं वाटतं आम्ही एकला किंवा दीडला कधी कधी झोपलो, बारापर्यंत झोपलो आणि जेवण सुद्धा आमचं अकरा नंतरच झालेलं आहे. असे अडीचशे ते तीनशे मुलांचा ग्रुप होता. आज आमच्या निंभेरे गावच्या महिला सर्व भागातून महिला आल्या होत्या आणि त्या महिलांनी आज कळसाची मिरवणूक अतिशय सुरेख पार पडली. जो तो म्हणत होता की डॉक्टर असा जो मॅनेजमेंट आहे ती होणार नाही, परंतु ही मॅनेजमेंट माझी एकट्याची नाहीये. मंदिर बांधण्याची कल्पना माझ्या एकट्याच्या डोक्यात आलं होतं, परंतु साकार करण्याची जी किमया आहे, साकार करण्यासाठी जो पाठिंबा आहे तो संपूर्ण गावाने दिलेला आहे. आणि खरं तर या सगळ्या आमच्या गावकऱ्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी मला तीस वर्ष अतिशय मोलाचं सहकार्य केलं असे आमचे कारेगावचे बरेच ग्रामस्थ आज इथं उभा आहेत. गवारे फॅमिली असेल, नवले फॅमिली असेल, कोकडे फॅमिली असेल, यांच्या घरामध्ये मी आज त्यांनी सांगितलं की पहिला डॉक्टर होतो आणि त्यावेळेला डॉक्टर हा कन्सेप्ट फार मोठा नव्हता, तो एक घरातला माणूस होता. जसं गावातला शिक्षक असायचा, पोस्टमन असायचा, की त्याच्याशी एवढी एक एकरूपता असायची, तशी माझ्याशी ह्या सर्व कुटुंबाची एकरूपता झाली होती. आणि आज त्यांनी पाहिलं की डॉक्टरांची इथं पण तेवढीच एकरूपता आहे की जिथं तीस वर्ष सोडून हे गेलेले आहेत. आणि ती एकरूपता आपण सर्वांनी मला दाखवली. तुम्ही जे मला सर्वांनी प्रेम दिलं, त्याचप्रमाणे आमचे गुरु या ठिकाणी ईश्वर बाबा गुंड आज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार मानतो. आणि माझ्या आईची इच्छा होती की ह्या ठिकाणी काहीतरी व्हावं, मंदिर स्थापन व्हावं, वडिलांची इच्छा होती आणि ती आज मी पूर्णत्वास नेली. त्याचप्रमाणे मला सहकार्य करणारे माझे घरातले दोन भाऊ असतील, एक बहीण असतील, मेवणे असतील किंवा पुतणे असतील, या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, देणगी दिली, त्याचप्रमाणे हा कलशरोपणचा संपूर्ण कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला असे काही दाते पण आहेत, त्यांचाही मी आभार मानतो.
दरम्यान हरिभक्तपरायण बालब्रह्मचारी पंढरीनाथ महाराज तांदळे सोनई यांच्या हस्ते हा कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाटला गेला. तर पुण्याहून आलेल्या अंधगायक मंचच्या वतीनं साईबाबांच्या जीवनावरील अतिशय सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम झाला. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा राहुरी, संगमनेर, राहता तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.